Ramakrishna Hari. उद्या नवरात्राचा तिसरा दिवस आहे, तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे? असे गोमती चक्र भेटतात दुकानात, हे बघा, हे असे माझ्याकडे माळाचे आणि काही जास्त महाग नसतात, पूजेच्या दुकानात भेटतात. 10-12 रुपयाला एक गोमती चक्र असतं. ते 7 गोमती चक्र आणायचे, 7 कवळे आणायच्या, त्या बी 10-12 रुपयाला एक भेटते. काही जास्त महाग नसतं, गोमती चक्रही महाग नसतं आणि कवळ्या पण महाग नसतात. ते आणून एका पिवळ्या कपड्यामध्ये ते ठेवायचं आणि ते ठेवल्यानंतर 108 वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ही माळ करायची उद्या. असं तर रोजच करायची ही माळ. आणि ते केल्यावर ते गोमती चक्र आणि त्या कवळ्या ते तसंच राहू द्यायचं दसऱ्यापर्यंत. मग दसऱ्याच्या दिवशी ते गोमती चक्र, ते कवळ्या त्याच्यामध्ये एक हळकुंड टाकायचं आणि ते पुरचुंडी बांधून म्हणजे गाठ बांधून ते सर्व पिवळ्या कपड्यामध्ये तुम्ही जिथे कुठेही पैसे ठेवतोच ना आपण, 1 रुपया असू दे आपला, कुठेही पैसे ठेवतात तिथे ठेवायचं. कारण हे आता हे नवरात्रामध्ये देवीची साधना केलेली किंवा काही केलेलं देवीचं कधीच वाया जात नाही, कारण देवी साक्षात असते. तर हे करा आणि लक्ष्मीला बरकत मिळवा, तुमच्या कमाईला बरकत मिळवा. खूप सुंदर उपाय आहे, जास्त खर्चिक पण नाही आहे. करा आणि नवरात्रीचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै।